नमस्कार, रामराम महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार, रामराम महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये मी उमेश जोशी. आज आपण आहोत पुण्यामध्ये. श्री संत तुकाराम महाराज व श्री संत ज्ञानेश्वर महाराज माऊलींचं आगमन झालेलं आहे आणि आज मु- अ, पालखी पुण्यामध्ये मुक्कामी आहे.
राहायचंय. हा चला, हे फोटो काढणारे काढा, फोटो काढू नका, चला चला, पुढे सरकायचंय लवकर, पुढं पडणार नाही, पुढे सरका पुढं. सर्वांना विनंती आहे, पुढे सरकायचंय, कुणालाही मधलं सोडायचं नाही.
बाबू, हा हात खाली पकड ना.
चला पुढे, हो पुढे चला, पुढे चला, गर्दी करू नका म्हणलं, पुढे चला.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.